प्रधानमंत्री कौशल विकास योजनेच्या माध्यमातून ममता गड्डम आपल्या अनुजा कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राच्या माध्यमातून हजारो महिलांना फॅशन डिझायनिंगचे प्रशिक्षण देत असून याद्वारे त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याची प्रेरणा देत आहेत, ही प्रशंसनीय बाब आहे, असे गौरवोद्गार नगरसेविका दीपाली बारसकर यांनी काढले. सावेडीतील पाईपलाईन रोड भिस्तबाग परिसरातील कसबे वस्ती पंचरत्न नगर येथील अनुजा कौशल्य विकास प्रशिक्षण केंद्राचा 9वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्त अध्यक्षपदावरून बारसकर बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर प्रमुख पाहुण्या म्हणून वीणा बोज्जा, सुजाता उमालुटी, कमल पवार, सुभाष गड्डम आदी उपस्थित होते. ममता गड्डम यांनी आज तागायत हजारो महिलांना स्वतःच्या पायावर उभे केले आहे. त्यांना हे प्रशिक्षण मोफत मिळते आहे. केंद्र आणि राज्य शासनाकडे अशा अनेक कल्याणकारी योजना आहेत, त्याचा फायदा सर्वसामान्य घेऊ शकतात. या योजना सामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्याचे काम गड्डम यांनी केले आहे, हे कौतुकास्पद असल्याचेही बारसकर यावेळी म्हणाल्या. यावेळी प्रशिक्षण केंद्रात विशेष प्रावीण्य मिळवणाऱ्या प्रशिक्षणार्थी महिलांचा तसेच केंद्राला सहकार्य करणाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. ज्या महिला असे प्रशिक्षण घेण्यास उत्सुक आहेत त्यांनी 9896062441 या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आले आहे.
ट्रेनिंग सेंटर हे गोरगरिबातील तळघरातील महिलांसाठी, ज्यांच्याकडे पैसे वगैरे नसतात त्यांच्यासाठी आपण कमी फीमध्ये आणि काही कोर्स पूर्ण फीमध्ये आपण घेतले जातो. त्यामध्ये फॅशन डिझायनिंग आहे, नऊवारी आहे, आर्यावर्क आहे, असे बरेचसे कोर्स आहेत की जे आपण घेतो. ह्या संस्थेचं वैशिष्ट्य असं आहे की इथं आलेली प्रत्येक महिला ही सक्सेस होतीच. कारण मी एक महिलापासून मी हे कोर्स चालू केला होता. आज मी कमीत कमी 4,000 ते 4,500 महिलांना ट्रेनिंग दिलेलं आहे. त्यामध्ये कमीत कमी 1000-1500 महिला ह्या स्वतःच्या पायावर उभ्या आहेत आणि हे असंच चालू राहणार आहे. आमच्या संस्थेचा आज वर्धापन दिन आहे आणि आज 22 जानेवारी 2024 राम मंदिरमध्ये रामलल्लांची पण स्थापना झाली आहे आणि त्याच दिवशी आपला वर्धापन दिन हा योगायोगाने आला आहे. म्हणून आज 8 वर्ष पूर्ण होऊन 9व्या वर्षात आम्ही पदार्पण करत आहोत. सर, ॲक्च्युली मी जनशिक्षण संस्थेमध्ये 2007पासून मी कार्यरत आहे शिक्षिका म्हणून. तिथं मला खूप एक्सपिरियन्स वगैरे आला. नंतर आमच्या सगळ्यांनी मला सपोर्ट वगैरे केला. त्या सपोर्टच्या बरोबर मी असं ठरवलं की ठीक आहे, पैसे देऊन तर सगळे शिकतात, पण काहींना पैसे देण्याची कॅपॅसिटी नसती. तर प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना ही पूर्ण फ्रीमध्ये आहे. तर जेणेकरून महिला म्हणजे मोदींची स्कीम ही आहेच की ज्यांनी आपला देश घडावा, एक चांगला उद्योजक घडायला पाहिजे आणि महिला सक्षमीकरण होणं हे खूप गरजेचं आहे. त्या उद्देशानेच मला असं वाटतं की प्रत्येक महिला ही स्वतःच्या पायावर उभं राहिली पाहिजे. कारण शिक्षण घेऊन घरात बसणं हे चुकीचं आहे, कारण आई वडील एवढं शिक्षण देऊन ते करतात, तर त्यांनी कमीत कमी बाहेर जाऊन स्वतःचं व्यवसाय चालू करायला पाहिजे. कारण जॉब कितीही एज्युकेशन झालं तरी जॉब हा करणं योग्य नाही आहे, म्हणजे योग्य आहे पण सगळ्यांना जॉब भेटत नाही सर. आणि मग कमी शिकूनसुद्धा जॉब करण्यापेक्षाही जास्त बिझनेसमध्ये बेनिफिट आहे. म्हणून माझा उद्देश हा होता की जे कमी शिकलेले आहेत त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहून स्वतःचा रोजगार निर्मिती करावा.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.